तुमची राशी जर मेष असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नोव्हेंबर 2025 कसा असेल हे आपण जाणून घेणार आहोत. प्रथमेश मंगळ हा अष्टमात आहे, त्यामुळे जीवनात आंतरिक ताणतणाव, राग आणि काही गुप्त परिवर्तन हे वाढणार आहे. अचानक निर्णय, अपघात किंवा आर्थिक जोखीम घेणं टाळलं पाहिजे. शरीरात उष्णता वाढू शकते, विशेषतः रक्तदाब, डोकेदुखी, क्रोध यांचा त्रास होऊ शकतो. पण आध्यात्मिकदृष्ट्या तपशक्ती, सहनशक्ती आणि गूढ ज्ञान वाढवणारा हा महिना आहे. धनेश शुक्र सप्तमामध्ये तुला ह्या स्वराशीत आहे, त्यामुळे आपणाला वाणी आणि आकर्षण शक्ती ही लाभणार आहे, त्यातून आपल्याला लाभ होणार आहे. सहभागी व्यवसाय, भागीदारी, विवाह संबंध यातूनही आपल्याला उत्कृष्ट असे लाभ दिसणार आहेत. विपरीत लिंगाकडून म्हणजे स्त्री असेल तर पुरुषाकडून आणि पुरुष असेल तर स्त्रीकडून लाभ प्राप्त होणार आहे, त्यांचं सहकार्य मिळणार आहे. सामाजिक लोकप्रियता वाढणार आहे. आर्थिक स्थैर्य जोडीदारामुळे, भागीदारीमुळे धनवृद्धी ह्या महिन्यात होणार आहे. पंचमेश रवी हा सप्तमामध्ये तुला राशीत 16 नोव्हेंबरपर्यंत आहे, त्यामुळे भागीदारीतील व्यवसाय, शेअर मार्केटमधील व्यवसाय, विवाह, सार्वजनिक आपली प्रतिमा या विषयावर आपलं लक्ष केंद्रित राहणार आहे. तुम्हाला लोकांसमोर नेतृत्व दाखवायची संधी मिळणार आहे. परंतु तुला राशीत रवी हा नीच मानला जातो, त्यामुळे आत्मविश्वास थोडा कमी पडू शकतो आणि त्याची हानी आपला होऊ शकते. जोडीदाराशी थोडे मतभेद किंवा निर्णय घेण्यामध्ये विलंबही ह्या महिन्यात बघायला मिळू शकतो. पंचमेश रवी हा अष्टमात वृश्चिक राशीत आहे 17 नोव्हेंबरपासून, त्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खोल परिवर्तन हे ह्या महिन्यात होणार आहे. गुप्त शक्ती, ध्यान, तप, संशोधन किंवा कोणत्याही रहस्यशास्त्रामध्ये, गूढशास्त्रामध्ये आपला रस वाढणार आहे. अचानक परिस्थिती उद्भवू शकते. धन, आरोग्य किंवा संबंधामध्ये काही बदल घडू शकतात. पितृसंबंध किंवा वारसा हक्काशी संबंधित विषय उद्भवू शकतात. दशमेश शनी हा द्वादशामध्ये बसलेला आहे. शुभ परिणाम. परदेशी संबंधित व्यवसायात, एक्सपोर्ट बिझनेसमध्ये आपल्याला यश प्राप्त होऊ शकतं. विदेशी प्रवास घडू शकतो. आयात निर्यात, ध्यान, योग, आध्यात्मिक सेवा यामध्ये लाभ संभवणार आहेत.
सेवा क्षेत्रामध्ये, हॉस्पिटल, आश्रम, संस्थात्मक काम, संशोधन या क्षेत्रामध्ये मात्र ह्या महिन्यामध्ये आपलं स्थैर्य पाहायला मिळणार आहे. जीवनात उशिरा पण स्थिर यश हा शनी देत असतो आणि याचा प्रत्यय, याचा अनुभव या महिन्यात येणार आहे. एकांतात काम करण्याची आवड, तुमचे मन समाजापेक्षा अंतर्मुख हे होणार आहे. कर्माने मोक्षदायक फळ मिळतं, म्हणजेच भूतकाळातील कर्मांची पूर्ती ही ह्या महिन्यामध्ये होत असते. काय सावधगिरी बाळगायला पाहिजे? सुरुवातीच्या काळामध्ये काही कामात अडथळे, विलंब अथवा परिश्रमाचा ताण तणाव जाणवणार आहे. संघर्ष, परिश्रम आणि कधी एकाकीपणा जाणवू शकतो. काही वेळा नोकरीत बदल होऊ शकतात, विदेशी प्रवास घडू शकतो किंवा खर्चामध्ये वाढ होऊ शकते. वरिष्ठांशी संवाद राखणे अत्यंत आवश्यक आहे, कारण 12वा भाव हा मौन दर्शवतो.
तुमचं राशी भविष्य जाणून घेण्यासाठी तुमची राशी काय आहे मला कमेंट करून सांगा.